जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
भारत माता की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय. हर हर महादेव, हर
लेह लडाखमध्ये साक्रीचे डॉक्टर राहुल देवरेंची भारत माता की जय व छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष. ASC 360 insurance कंपनीकडून दिल्ली, अकोला व साक्रीहून डॉक्टर राहुल देवरे यांची लेह लडाखला 10 दिवसांसाठी मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये डॉक्टर देवरेंनी अनेक रुग्णांना उपचार दिला व उर्वरित 4 दिवस लडाखमधील डोळ्यांची पारणं फेडणारी दृश्य बघायला निघाले. लडाखमधील झंस्कार नावाची नदी पूर्णपणे पांढऱ्या बर्फाची चादर होताना दिसून आली. त्यानंतर चादर ट्रॅक पॉईंटमध्ये बर्फाच्या नदीत वंदे मातरम व छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. लडाखमध्ये आलेले पर्यटक देखील वंदे मातरम व छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करू लागले. डॉक्टर राहुल देवरे हजारो किमी अंतरावर असून सुद्धा आपल्या देशाची व स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांना विसरले नाहीत. लेह लडाखमधील अविस्मरणीय दृश्य Media Live आपणास दाखवत आहे. बर्फाची चादर असलेले हे लेह लडाखमध्ये प्राणी घाबरतील म्हणून टेंटमध्ये शेकोटी देखील पेटवली जात नाही असे मानले जातो. अशा ठिकाणी रुग्णांना 70 ते 50 किमीहून कसे आणले जाते हे देखील Media Live आपणास दाखवत आहे. 20 ते 25 मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये सर्वसामान्य रुग्णांना उपचार हा देवासारखा उपचार मानला जातो. अशा ठिकाणी फोन कनेक्टिव्हिटी नाही, व्हॉट्सअप, फेसबुक तर खूपच लांब आहे. आजच्या युगात मोबाईल युजर मोबाईल विना एक सेकंदही राहू शकत नाही. अशा ठिकाणी डॉक्टर राहुल देवरे यांनी रुग्णांची सेवा देवासारखी केली व देशाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष देखील करताना दिसून आले. असे देशभक्त व मावळ्यांच्या साक्रीकरांना अभिमान आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री.